जर तुमचं बालपण वयाच्या अवघ्या दहाव्या अकराव्या वर्षीच संपलं तर? आणि पोट भरण्यासाठी तुम्हाला लपून छपून दारू विकावी लागली तर? आजचं पुस्तक म्हणजे केवळ एका डॉक्टरचा अनुभव नाही, तर गरिबी, नशीब आणि दुःख यांच्या विरोधात एका लहान मुलाने पुकारलेलं बंड आहे. आजचं पुस्तक आहे वाया गेलेलं पोर. पुस्तकाचे लेखक आहेत डॉक्टर विजय शिरीषकर. पुस्तकाचं शब्दांकन केलेलं आहे डॉक्टर मधुमती जोगळेकर पवार यांनी. पुस्तकाचे प्रकाशक आहेत डिंपल पब्लिकेशन. हे पुस्तक म्हणजे डॉक्टर शिरीषकर यांचं आत्मकथन. वयाच्या अवघ्या दहाव्या वर्षी आई वडिलांचं छत्र हरवलं. मागे पाच भावंडे, त्यातील मोठी बहीण जेमतेम बारा तेरा वर्षांची. अशा वेळी पोट भरण्यासाठी चोरून दारू विकणे, भाजी विकणे, त्याचसोबत मिळेल ते काम करायला त्यांनी सुरुवात केली. पण एवढं करूनही पोट भरणं शक्य नव्हतं. घरात राहणारी फक्त पाच भावंड, कुठलंही मोठं माणूस घरात नाही, कोणाचा धाक नाही. त्यात सोबतीला आजूबाजूची टवाळखोर मवाली मुलं, त्यांच्या संगतीत राहून विजय शिरीषकर यांच्यावरही परिणाम झाला. शाळा सुटली आणि त्यामुळे वाया गेलेलं पोर असा शिक्का त्यांच्यावर बसला. एकेकाळी अभ्यासात चांगला असलेला मुलगा मित्रांच्या संगतीत राहून वाया गेलेला आहे, त्यामुळे त्याला जर इथेच ठेवलं तर पुढे त्याचं काहीही होणार नाही हे ओळखून कमीत कमी गावी पाठवल्यानंतर घरकाम, शेतकाम आणि गुराढोरांना चारण्यासाठी का होईना त्याचा उपयोग होईल, कामी येईल असा विचार करून त्याच्या काकांनी विजयला थेट मुंबईवरून गावी पाठवून दिलं. सहसा शिक्षणाच्या आणि कामाच्या शोधात लोकांचा प्रवास गावाकडून शहरात होतो, पण विजयच्या बाबतीत मात्र पूर्णतः उलटं झालं होतं. मुंबईकडून गावाकडे त्याचा प्रवास झालेला होता. वर्षभर सतत घरकाम, उन्हातान्हात, पावसात गुराढोरांना सांभाळून आणि घरातील लोकांचे टोमणे ऐकून विजयला आपली चूक लक्षात आली होती. आपण शाळा सोडून खूप मोठी चूक केली आहे, आपणच आपल्या भविष्यावर धोंडा मारून घेतलेला आहे याची जाणीव त्याला प्रकर्षाने झाली होती. त्यामुळे काहीही करून आपण शिकलंच पाहिजे, आपण नाही शिकलो तर आपल्या आयुष्यात पुढे काहीही होणार नाही ही जाणीव त्याला झाली आणि त्याने पुढे शिकायचं ठरवलं. मी घरातील आणि शेतातील सगळी कामे करेल, गुरांनाही चारेल, पण मला शिकायचं आहे, त्यामुळे माझा शाळेत दाखला करून द्या असं विजयने त्याच्या चुलत्यांना सांगितलं. चुलत्याने विजयची ऍडमिशन करून दिली, पण त्यांना असं वाटत होतं की शाळा दूर असल्यामुळे रोज चार किलोमीटरची पायपीट काही विजयला जमणार नाही आणि त्याचा शाळेचा नाद आपोआपच सुटेल. पण विजयच्या मनाला कष्टाचे बसलेले चटके इतके तीव्र होते की त्यापुढे चार किलोमीटर अनवाणी शाळेत चालण्याचे चटके आणि वेदना त्यापुढे फिक्या होत्या. ऊन असो, पाऊस असो की थंडी, विजयने एकही दिवस शाळा बुडवली नाही आणि त्याचशिवाय गुराढोरांना चारण्यासाठी आपल्यामुळे उशीर होऊ नये म्हणून शाळेतील शेवटचा एक तास बुडवून विजय नेहमी लवकर शेतावर यायचा आणि गुरे चारायचा.
खरं तर तो काळ सोपा नव्हता. तो एकोणीसशे साठचा काळ होता आणि त्या काळी गावात लाईट नव्हत्या. त्यामुळे शेतातच गुरे चारताना विजय अभ्यास करायचा आणि तशा परिस्थितीत त्याने त्यावेळी स्कॉलरशिपची परीक्षा पास करून तीनशे रुपयाची स्कॉलरशिप मिळवली. एका वाया गेलेल्या मुलाला कुठलंही मार्गदर्शन नसताना, कुठलाही पाठिंबा नसताना पुन्हा एकदा अभ्यासाची गोडी लागणं हे खूप जास्त कठीण होतं. पण विजयने प्रचंड मेहनतीने आणि कष्टाने ते आत्मसात केलं होतं. अशा पद्धतीने प्रचंड कष्ट, मेहनत आणि सुट्ट्यांमध्ये कामगार म्हणून काम करत कॉलेज फीस आणि हॉस्टेल फीसाठी पैसे जमा करून विजय शिकत राहिला. असंख्य अडचणींना सामोरं जात जिद्दीच्या जोरावर आणि माणसाच्या रूपातील देव माणसांच्या साथीने विजय स्त्रीरोग तज्ज्ञ झाला. एका वेळच्या जेवणाची भ्रांत असलेला विजय एकोणीसशे सत्तरच्या काळात महिन्याला तीन हजार रुपये पगार कमवणारा त्यांच्या कुटुंबातील पहिला व्यक्ती ठरला. पुढे त्याने स्वतःचं तीन मजली मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल बांधलं. गरिबीपासून श्रीमंतीपर्यंतचा, वाया गेलेलं पोर ते एक प्रतिष्ठित यशस्वी डॉक्टर पर्यंतचा, शून्यातून विश्व उभारण्यापर्यंतचा एका कष्टकरी जिद्दी मुलाच्या संघर्षाचा प्रेरणादायी प्रवास म्हणजे वाया गेलेलं पोर. काहीही झालं तरी जिद्द सोडायची नाही आणि स्वप्न पाहणं थांबवायचं नाही हे या पुस्तकातून शिकायला मिळतं. कितीही कष्ट करावे लागले तरी हार मानायची नाही. आता आयुष्यात काहीही उरलं नाही, सगळं संपलंय असं वाटेल तेव्हा सुद्धा प्रयत्न करणं सोडायचं नाही, कारण शेवटपर्यंत प्रयत्न करत राहिलं की यश मिळतंच याची खात्री या पुस्तकातून मिळते. प्रत्येकाने आवर्जून वाचावं असं हे पुस्तक आहे. निराशेच्या गर्ततेत असणाऱ्याने, प्रेरणेच्या शोधात असणाऱ्याने, स्वप्न पाहणाऱ्याने प्रत्येकाने हे पुस्तक वाचावं. हे पुस्तक वाचून काम करण्यासाठी अजून प्रेरणा आणि ऊर्जा मिळते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण यशस्वी झाल्यानंतर ज्यांना गरज आहे त्यांना मदत करण्याची, सामाजिक बांधिलकी बाळगण्याची शिकवण या पुस्तकातून मिळते. मराठी साहित्यातील प्रेरणादायी पुस्तके या सिरीजमधील हे चौथं पुस्तक म्हणजे वाया गेलेलं पोर. कसा वाटला या पुस्तकाचा हा व्हिडिओ रिव्ह्यू, पुस्तकाचं रिकमेंडेशन ते मला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. भेटूया लवकरच, तोपर्यंत धन्यवाद.